कोकणातून पुण्याकडे जाणाऱ्या जान्हवी वरेकर यांची अकरा तोळे वजनाच्या सोन्याच्या दागिन्यांची पर्स रस्त्यावर पडली. मध्यवर्ती बसस्थानक परिसरात ड्युटीवर असलेल्या हवालदार धर्मेंद्र बगाडे यांना ती पर्स सापडली. त्यांनी तातडीनं संबंधित महिलेचा शोध घेऊन प्रामाणिकपणे दागिन्यांसह ती पर्स परत केली. पोलीस दलाचा लौकिक वाढवलेल्या शहर वाहतूक शाखेतील कर्मचारी धर्मेंद्र बगाडे आणि सहकारी राजू पाटील यांचा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी विशेष सत्कार केला.
Kolhapur शहर वाहतूक नियंत्रण कक्षात काम करणारे हवालदार धर्मेंद्र बगाडे आणि राजू पाटील यांची मध्यवर्ती बसस्थानक परिसरातील रिक्षा थांब्याजवळ ड्युटी होती. गुरुवारी दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास हवालदार धर्मेंद्र बगाडे यांना रस्त्यावर एक लेडीज पर्स सापडली. त्यामध्ये चक्क अकरा तोळे सोन्याचे दागिने आणि रोख अकराशे रुपये होते. बगाडे यांनी ती पर्स कोणाची आहे याचा शोध सुरू केला. त्या पर्समध्ये सापडलेल्या आधार कार्डवरून जान्हवी वरेकर यांचं नाव समजलं. दरम्यान पोलीस कर्मचारी आनंदा पंधारे यांचा हवालदार बगाडे यांना फोन आला. वरेकर यांच्या नातेवाईकांनी हरवलेल्या पर्सबाबत चौकशी केली होती. ती पर्स सुरक्षित असल्याचं समजताच किळीपर्यंत गेलेल्या जान्हवी वरेकर पुन्हा Kolhapur आत आल्या. त्यांनी हवालदार धर्मेंद्र बगाडे यांची भेट घेऊन पर्सची ओळख पटवली. दरम्यान पोलीस उपाधीक्षक प्रिया पाटील यांच्यासमोर हवालदार बगाडे यांनी अकरा तोळे दागिने आणि एक हजार शंभर रुपये असलेली पर्स प्रामाणिकपणे परत केली. त्याबद्दल शहर उपाधीक्षक प्रिया पाटील आणि गृह पोलीस उपाधीक्षक तानाजी सावंत यांच्या हस्ते धर्मेंद्र बगाडे यांचा सत्कार झाला. तर पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी सुद्धा हवालदार धर्मेंद्र बगाडे आणि राजू पाटील यांना बोलावून त्यांचा विशेष सन्मान केला. हवालदार बगाडे यांच्या प्रामाणिकपणामुळे पोलीस खात्याची प्रतिमा उंचावल्याबद्दल त्यांचं कौतुक करण्यात आलं.